सातपुडा निवासिनी आई मनुदेवी मंदिरात मंगळवार दिनांक तेवीस september रोजी दुसरी माळ होती. या ठिकाणी आई मनुदेवीला आजचा रंग लाल असल्यामुळे लाल शालू नेसवण्यात आला होता. मान्यवरांच्या हस्ते पूजा पार पडल्यानंतर या ठिकाणी मंदिर दर्शनासाठी खुले करण्यात आले होते. सातपुडा निवासिनी आई मनुदेवी मंदिरात शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. यंदाच्या नवरात्र उत्सवातील मंगळवार दिनांक तेवीस september हा दुसरा दिवस होता. आजचा रंग लाल असल्यामुळे आई मनुदेवीला लाल रंगाचा शालू नेसवण्यात आला व येथे आई मनुदेवीची विजय पाटील यांनी सपत्नीक व मयूर पाटील यांनी सपत्नीक या ठिकाणी आईची पूजा केली. त्यानंतर मंदिर दर्शनासाठी खुले करण्यात आले. सकाळपासूनच भाविक भक्तांनी दर्शनासाठी मंदिरात गर्दी केली होती. दरम्यान मंदिरात या संपूर्ण धार्मिक विधी मंदिराचे पुजारी ज्ञानेश्वर काळे महाराज यांनी पार पाडला. मंदिरात संस्थेचे अध्यक्ष शांताराम पाटील, नीलकंठ चौधरी, शिवाजी पाटील, ज्ञानेश्वर पाटील, नितीन पाटील, सतीश पाटील, सुनील महाजन, महेश पाटील, महेंद्र पाटील, आळगाव ग्रामपंचायतीचे सदस्य हर्षल शिंदे, गोकुळ पाटील, विश्वदीप पाटीलसह आदींच्या वतीने दक्षता घेतली जात आहे. भाविकांना उत्कृष्ट दर्शन घेता यावे यासाठी संपूर्ण सुविधा या ठिकाणी पुरवण्यात येत आहे. तेव्हा पाहूया आमचे विशेष प्रतिनिधी विश्वदीप पाटील यांच्या माध्यमातून आई मनुदेवी येथील शारदीय नवरात्रोत्सवातील दुसरी माळ. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
ओम देवी ब्रह्मचारिणे नमः. ओम देवी ब्रह्मचारिणे नमः. आज देवीची दुसरी माळ.
आज देवीचा शालू हा लाल रंगाचा आहे. नेहमीचप्रमाणे आज देवीला अभिषेक करण्यात आला आणि लाल शालू परिधान करण्यात आलेला आहे. आज देवीचं रूप म्हटलं म्हणजे ब्रह्मचारिणी. तसेच आज आपण जर देवीला फुलात जर अर्पण करायचं म्हटलं तर ते मोगऱ्याचं पांढऱ्या प्रकारचं फूल देवीला खूप महत्त्वाचं राहील आणि भोग स्वरूपात जर द्यायचा असला तो खिरेचा प्रसाद राहील. आजचा आरतीचा मान आळगाव येथील शेतकरी विजय अशोक पाटील सहपत्नीक व kingaon येथील मयूर पाटील यांना देण्यात आलेला आहे. चला दर्शन
कट करा, बंद कर दोन मिनिटं शूटिंग.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.